प्रवेश करताच पाय धुण्यासाठी सुंदर अशी सोय केलेली आहे.
हॅलो, हा अमित, काय रे, कसला कॉल केलास? काय बोलतो, पार्टीला जायचं कधी रे? अरे मग जाऊया ना पार्टीला, कधी यायचं सांग. अरे मग या पुढच्या सॅटर्डे. हा अरे मजा करू, नक्की मजा करूया. अरे काय मजा येईल भाई. नेक्स्ट टाइम आपण पहिल्या टाइम गेलो तर माहिती आहे ना काय मजा केली होती भाई. मॅडम पण जायचं आपल्याला पार्टीला. तू तुझ्या बायकोची परमिशन घेतली का? हो घेतली ना. हा अरे माझी काय टेन्शन करू रे, माझं ओकेच आहे, हाच आहे बाबा. त्याला काय बोलतो आपण, जायचं म्हणजे जायचं रे. पार्टी करने का मतलब करने का, समझा क्या? हा हा बोल ना. हा. अरे हा हा बोल. हा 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 ते ऑफिसचं काम आहे ना. हा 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 चालेल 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 चालेल. हा उद्या मला भेट तू, आपण अं, तुझं सोल्युशन सॉल्व्ह करून देतो हा तुला. ओके ओके ओके, चल मग ठेवतो. हा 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 तो अरे काय टेन्शन नाही, चालेल चल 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 चल.
काय, कोणती पार्टी? कोणत्या पार्टीला चालले?
कसली पार्टी? अरे मित्राची पार्टी आहे म्हणून चाललो आहे सर. मी तुला बोलणार होतो असं.
पार्टी?
हा.
थांबा, आईला सांग. आई, या हे बघा कोणत्या पार्टीला चालले.
मम्मी मला पार्टी जाऊन देत सांग ना.
काय रे? हा, मी काय सांगू, तिला विचार.
अं,
बाई माझे.